चला, या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. आपण बघतोय टीसीएस टीसीएस चे झालेले पेपर. abhyas katta ऍप्लिकेशन आहे. सरळ सेवा टीसीएस मार्फत जेवढे जेवढे पेपर होत आहेत किंवा आगामी काळात होणार आहेत त्या सगळ्यांसाठी आपण टीसीएस ची बॅच आणलेली आहे. सरळ सेवेची दोन हजार पंचवीस साठी नवीन बॅच आहे. तुम्ही ही बॅच चेक करून बघू शकता. सगळ्या परीक्षा कव्हर होती, तलाठीपासून वनरक्षक, ग्रामसेवक, सगळ्या सगळ्या. abhyas katta ॲप, काही अडचण असेल तर हा नंबर तुम्हाला व्हॉट्सअपला आहे. आज आपलं बघायचं काय, आज आपल्याला टीसीएस प्रिव्हियस इयर क्वेश्चनचा डे तेवीस आपला चालू आहे आणि दोन हजार पंचवीस मध्ये जे झालेले पेपर आहे, महिला बालविकास असेल, मुख्य सेविका असेल, समाज कल्याण असेल, यातले प्रश्न आपण घेतोय. आगामी काळातल्या लेखापाल, आदिवासी विभाग आणि इतर सगळ्या परीक्षांसाठी हे प्रश्न कामाचे असतील. सगळे विषय कव्हर करतोय आपण, marathi, इंग्रजी, गणित, बुद्धिमत्ता आणि gk. ओके, सुरुवात करूया. या ठिकाणी मराठीचे प्रश्न सुरुवातीला आहेत. हाक हा कारकार्थ कोणत्या विभक्तीचा आहे? बघा, हाक म्हणजे हाक मारतो आपण, त्याला कारकार्थ म्हटलं गेलंय. बघा, वेगवेगळे कारकार्थ आहे, प्रत्येक विभक्तीला वेगळा कारकार्थ. हाक मारतोय म्हणजे एखाद्याला म्हणतोय चला मुलांनो अभ्यास करा, हे जे मुलांनो आहे याला आम्ही हाक म्हणतो. तर कारकार्थ काय? हाक. मग कुठे षष्टी, संबोधन, प्रथमा, सप्तमी, ती जी आठव्या नंबरची विभक्ती आहे ज्याला आम्ही अष्टमी नाही म्हणत, तिला आम्ही संबोधन म्हणतो, ते हाक मारण्यासाठी वापरले जातं. ओके, सोपा मुद्दा. बघा, विभक्तीवर प्रश्न कसे येतात, दोन प्रश्न एकाच पेपरमध्ये. महालक्ष्मीचा या शब्दातील विभक्तीवर का, म्हणजे एक गोष्ट तुम्हाला कळते ना, तुम्हाला आगामी काळातली तलाठी भरती द्यायची आहे, मुख्य सेविकेची परीक्षा द्यायची आहे किंवा इतर परीक्षा द्यायची आहे, विभक्ती हा टॉपिक कसा तोंडपाठच करावा लागेल हे इथे कळतं. महालक्ष्मीचा, आता बघा एक गोष्ट, विभक्ती ही प्रत्ययावरून ओळखली जाते, ही एक म्हणजे ही व्याख्या आहे त्याची. मग इथे चा ची चे हा प्रत्यय आला, ही विभक्ती. हा उद्या तुम्हाला असंही विचारलं जाईल की ते विभक्तीचा कारकार्थ कोणता, तर तोही सांगता आला पाहिजे. इथे प्रथमा, द्वितीया, संबोधन, षष्टी, चाचीचे आलं की षष्टी, मला उत्तर द्यायचं तुम्ही षष्टीला कारकार्थ आहे का, ती उपपदार्थ आहे. कमेंट बॉक्समध्ये उत्तर पाहिजे. मी शिकवलेलं आहे, विभक्तीवर मी लेक्चर घेतलेले आहे abhyas katta ॲपवर, सरळ सेवेच्या बॅचमध्ये, तलाठीच्या बॅचमध्ये, लेखापालच्या बॅचमध्ये ते लेक्चर अवेलेबल आहे. तुम्हाला फक्त बघायचे. पोपट फांदीवर बसला आणि शिकारी आला या वाक्यातील उभयान्वयी अव्यय कोणतं? उभय, उभय म्हणजे दोन, काय दोन, आणि अन्वय, अन्वय म्हणजे संबंध, दोघांमधील संबंध जोडणारा जे असतं, दोन वाक्य, दोन शब्द, दोन उपवाक्य त्या संबंध जोडणाऱ्या शब्दाला आम्ही उभयान्वयी अव्यय असं म्हणतो. बसला क्रियापद आहे, आला क्रियापद आले, वर शब्दयोगी अव्यय वगैरे जोडून आलं तर इथे आणि काय आणि हे उभयान्वयी अव्यय आहे, लक्षात ठेवा. आपण पुढे जातोय. अर्धी गोळी विशेषणाचा प्रकार ओळखा. बघा आता गोळी कशी अर्धी, काय अर्धी? साकल्य, अपूर्णांकवाचक, आवृत्तीवाचक, पूर्णांकवाचक. मला वाटतं उत्तर रेडी तुमचं. काय म्हणणार? अर्धी, पाव, पाऊन, सव्वा असे काही शब्द जर आले ना, बघा पाव आला, पाऊन आला, सव्वा आला, दीड आला, ओके, अडीच आला. हे असं जे आहे ना, हे पूर्ण नाही आहे, हे अपूर्ण आहे. अपूर्ण वाचक आणि त्याच्यामध्येही ते संख्या विशेषण आहे. हे संख्या विशेषणाचे प्रकार आहे. संख्या विशेषणामध्ये सुद्धा एका उपप्रकाराचे हे उपप्रकार आहे, एका प्रकाराचे उपप्रकार आहे. तो प्रकार कोणता मला म्हणजे गणनावाचक, काय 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 म्हणणार तुम्ही, क्रमवाचक, कशाचा प्रकार आहे ते, संख्यावाचक, अपूर्णांकवाचक, ते सांगा. योग्य जोडी बघा किती फोकस केल्याने विभक्तीला या पेपरमध्ये, हे एका पेपरमधले प्रश्न आहे, एकाच पेपरमध्ये किती म्हणजे एखाद्या वेळेस एखादा घटक जरांना आवडला तर कसा आवडतो बघा. आपण कालचा पेपर बघितला डे बावीस, तिथे काही वेगळे घटक कव्हर झाले होते, इथे वेगळे घटक कव्हर केले, म्हणजे त्या त्या शिफ्टनुसार पेपर पूर्ण बदलत जातो, हे लक्षात घ्या आधी प्रथमा. नाहीतर मग काही जण असतात, सर कालच्या शिफ्टला काय आलं मग आम्ही आज ते करून जातो, काही फायदा होणार नाही, सगळंच करून घ्यावं लागेल, आधीच करून घ्यावं लागेल. प्रथमा, द्वितीया, पंचमी, सप्तमी. बघा प्रथमा सलाते सलानाते योग्य आहे का? प्रथमेला प्रत्ययच नाही हो, प्रत्ययच नाही. प्रथमा विभक्तीमध्ये प्रत्ययच नाही, पहिली गोष्ट म्हणजे येतच नाही. सलाते सलानाते हे आम्हाला माहिती आहे कशाचे प्रत्यय, हे द्वितीयाचे आणि चतुर्थीचे प्रत्यय आहे. म्हणजे इथे नेशी निशी हे प्रत्यय सुद्धा वेगळ्याच विभक्तीचे आहे, ज्याला आम्ही तृतीया म्हणतोय, बरोबर. म्हणजे इथेही चुकलं. पंचमी ऊन होऊन सप्तमी चाचीची, मी तुम्हाला सप्तमी सप्तस्वर तय्या तय्या चल छैया छैया सांगितलं, आणि चाचीचे आपण षष्टीचे आता बघितले. राहिला विषय पंचमी ऊन होऊन, पंचमीचा कारकार्थ सांगा बरं कमेंट बॉक्स मध्ये. आठवलं पाहिजे हा, प्रत्येक विभक्तीचे प्रत्यय आणि त्याचा कारकार्थ पाठच पाहिजे. की त्यांनी पाठ करून ठेवले, करावं लागेल, त्यांचं नाहीये त्यांना करावं लागेल, त्याशिवाय रिझल्ट नाही येत. तुम्ही म्हटलं की येईल होईल, अजिबात नाही म्हणत, टोले मारून अजिबात रिझल्ट येत नाही. The following sentence has been split into four segments. Identify the segment that contains a grammatical error. बघा, the he told his parents that twenty miles are not a long distance for him. बघा एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, उत्तर तुम्हाला द्यायचं आहे. प्रश्न भारी आहे, उत्तरही द्यावं लागेल.
काय म्हणताय बघा. या ठिकाणी जर बघितलं तुम्ही, he told his parents. बघा इथे काही घोळ वाटतोय का? एक नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. या ठिकाणी काही घोळ वाटतोय का? He told his parents, तो त्याच्या पॅरेंट्सला म्हणाला. His parents, हिजच म्हणणार तो, हर वगैरे येणार नाही. ओके, that twenty miles, बघा that twenty miles, हे जे माइल्स आहे ना अनेक वचने, बरोबर आहे. आपल्याला काय असणार, twenty miles are not a long distance for him. आपण म्हणणार ट्वेंटी माइल्स अनेक वचने म्हणजे आर बरोबर आहे, पण नाही. असं एकक असेल तर त्या ठिकाणी इज येतो. घोळ इथे झालाय, is not a long distance for him. इथे जे आर not a आहे ना तिथे is not a पाहिजे होतं, त्यामुळे तिथे चूक झालेली आहे, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय, पुढचा मुद्दा तुमच्यासाठी या ठिकाणी बघा. प्रश्न काय म्हणतोय, प्रश्न काय म्हणतोय, एक सेकंद बरं. बघा पॅराजंबल काय म्हटलंय, arrange the following sentences to form a coherent paragraph. Coherent पॅरेग्राफला arrange करायचा आहे. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे, खाली ऑप्शन आहेत, बघूया आपण काय कसं दिसतंय हे सगळं. बघा काय दिलंय तुम्हाला, दिलंय A B C D E आणि करायचं अरेंज. खाली ऑप्शन आहे, the novel explores themes of identity and self discovery. Novel जी आहे ती काय एक्सप्लोअर करते ना त्याबद्दल इथे सांगितलेलं आहे पहिल्या वाक्यात. As the protagonist embarks on a journey, encounters with diverse characters shape the narrative. बघा इथे थोडंसं नेरेटिव्ह बद्दल दिलेलं आहे. पुढे flashback provide insights into the characters past. बघा फ्लॅशबॅक इथे थोडंसं हा शब्द आपल्यासाठी महत्वाचा आहे. Unraveling the mystery surrounding them. Okay, the climax, आता इथे इथे क्राय क्लायमॅक्स काय रिव्हील करतोय ते बघा इथे सांगितलेलं आहे. Reveals a surprising twist altering the reader's perspective on the entire story. सगळं स्टोरीमध्ये काय सांगितलेलं आहे, क्लायमॅक्सचा या ठिकाणी उल्लेख दिसतोय. पुढे throughout the narrative symbolism and metaphors enhance the depth of the story telling. आणि इथे म्हटलंय की सगळं बघता throughout the narrative symbolism and metaphors enhance the depth of the story telling, select the correct order. थोडंसं या ठिकाणी जर तुम्ही एकदा बघितलं ना तर तुमच्या लक्षात येते करायचं काय आहे. बघा पहिल्या याच्यामध्ये इथे म्हटलंय एक्सप्लोअर काय करते नोव्हेल, त्याबद्दल इथे थोडंसं नॅरेटिव्ह बद्दल विचारलेलं आहे, त्याचा शेप कसा आहे, फ्लॅशबॅक बद्दल विचारलं आहे, क्लायमॅक्स हा कुठे येतो थोडंसं तुमच्या लक्षात येईल आणि तिथे थ्रू आउट म्हणताय. मग थोडंसं तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल की अरे हे जसं पाहिजे तसंच दिलेलं आहे. म्हणजे सुरुवात जर बघितली तुम्ही नोव्हेल काय एक्सप्लोअर करते ना, इथूनच सुरुवात होऊ शकते वाक्याची, असं आपल्याला लगेच लक्षात येते, लगेच इथूनच सुरुवात होऊ शकते. दुसरा आता त्या नोव्हेलमध्ये काय आहे, थोडंसं नॅरेटिव्ह काय आहे, इथे दोन नंबरला हे वाक्य जातं. ओके, आता पुढे जे आहे सी डी ई, बघा इथे जे आहे ना आता जे नॅरेटिव्ह आहे त्या नॅरेटिव्हचा आधी अतिरिक्त माहिती या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न यांनी केला. इथे इथे हे तीन नंबरचं वाक्य आहे आणि मग फ्लॅशबॅक इथे चौथ्या नंबरला आणि फायनल थ्रू आउट हे जे क्लायमॅक्स आहे, क्लायमॅक्स क्लायमॅक्स हा शेवटी येतो कधी, जेव्हा चित्रपट संपतो का तेव्हा क्लायमॅक्स असतो, एकदम त्याचा शेवट असतो तो तिथे. इथे उत्तर चार नंबरचं होतं, म्हणजे A B E C D या पद्धतीचं आहे. यातले काही कीवर्ड्स जरी तुम्ही लक्षात घेतले ना तरी तुमचं काम सोपं होत जातं, हे लक्षात घ्या. Select the most appropriate option that can substitute the underlined segments in the given sentence. If there is no need to substitute them, select no substitution required. बघा तुम्हाला एक वाक्य दिलंय, in five years she will graduate from university and will pursue a career in law, असं वाक्य दिलंय आणि खाली दिलंय मग will have graduated, will be pursuing, will have graduated, will pursue, will graduate, graduate, will pursuing. Subject of अग्रीमेंटचं हे वाक्य आहे थोडक्यात या ठिकाणी. त्याच्यात घोळ कुठे होतोय ते तुम्हाला विचारलेलं आहे किंवा योग्य काय राहील ते विचारलेलं आहे. बघा इन फाईव्ह इयर्स, पाच वर्षामध्ये शी will graduate, बघा she will graduate from university. आता बघा त्या युनिव्हर्सिटीमधून ग्रॅज्युएट ती करेल and will pursue career in law, करणार आहे म्हणजे ती पूर्ण करणार आहे, फक्त विलने नाही जमणार, will have यावं लागेल या ठिकाणी, पूर्ण करणार आहे, कम्प्लीट फ्युचर असणार आहे तो. Will have graduated and will pursue in, आता हे विल बरोबर येईल या ठिकाणी. बघा या ठिकाणी जर बघितलं तुम्ही फक्त इथे इथे will have graduated हे बरोबर आहे, इथे इथे हे बरोबर आहे, पण पुढे will be नाही येणार, पुढे फक्त विल पाहिजे. इथे तीन नंबरचं उत्तर आलं पाहिजे, will have graduated and will pursue a career in law, will have future perfect simple future अशी ती वाक्यरचना त्या ठिकाणी येणार आहे. पुढे मी जातो, select the option that rectifies the incorrectly spelled underline word in the given sentence. बघा इनकरेक्टली स्पेल, चुकीची spelling. The teacher said that everyone should receive the notes before the next class. आता इथे जे हे रिसीव्ह आहे ना, तुम्हाला काय म्हटलं? Spell underline word in given sentence incorrectly spelled. तुम्हाला त्याला रेक्टिफाय करायचंय, बरोबर आहे का ते रिसिव्ह बरोबर आहे का, की त्यामध्ये काही बदल करण्याची गरज आहे, हे तुम्हाला विचारलं. बघा इंटरेस्टिंग आहे, महत्वाचा आहे. चार नंबरचा प्रश्न तुमच्यासमोर आहे. रिसिव्ह आर ई, आता बघा इथे आर ई तर आर ई मध्ये काही विषय नाही, आर ई, पण इथे जे सी आय आहे ना ते सी आय नसतं, ते C E, receive C E I V असं पाहिजे ते रिसिव्ह. चारचं उत्तर आहे ना हे आलं पाहिजे, चारचं उत्तर एक आलं पाहिजे. रिसिव्ह म्हणजे प्राप्त करणे वगैरे त्यासाठी शब्द आहे. सरळ सरळ स्पेलिंग ती चुकवलेली होती. पुढे जातोय आपण. Arrange the following sentence to form a coherent paragraph. बघा पुन्हा एकदा पॅरेग्राफ दिला आहे, पुन्हा एकदा थोडंसं डोकं आपल्याला लावायचं आहे. पाच नंबरचा प्रश्न, पॅरेग्राफवर खूप सारे प्रश्न येत आहेत आणि येत राहणार आहे. पाच नंबरचा प्रश्न आपल्या समोर आहे. बघा काय म्हणताय इथे, हाउएव्हरने सुरुवात आहे. However with perseverance and dedication the team overcome these obstacles. बघा दुसरं म्हटलंय the initial stages of the project were marked by unforeseen challenges. बघा इथे इनिशियल स्टेज बद्दल या ठिकाणी बोलले जाते. थोडेसे कीवर्ड्स कडे आपण लक्ष देऊ. पुढे collaboration among team members play a crucial role in achieving success. पुढे मग कोलॅबरेशन बद्दल बोलले जाते. The innovative approach adopted by the team generated attention and recognition. बघा इथे त्यांचा अप्रोच कसा आहे त्याबद्दल बोलले जाते. पुढे as a result the project not only met but exceeded expectations. बघा आता इथे ना हे ऍज अ रिझल्ट हा शब्द आपल्याला खूप काही देऊन जातो. हा जो पाच नंबरचा प्रश्न आहे हा आपल्यासाठी खूप महत्वाचा आहे. का महत्वाचा आहे? कारण इथे सरळ सरळ तुम्हाला जर इथे बघितलं तुम्ही तर तो ई जो आहे तो तुम्हाला उत्तराकडे घेऊन जातोय. पाच नंबरचा प्रश्न कसा घेऊन जातो ते मी तुम्हाला सांगतो. आता तुम्ही म्हणाले ई ई जो आहे, आता तुम्हाला फसवण्याचं काम यांनी काय केले ते सांग. म्हणजे तो ई उत्तराकडे घेऊनही जातोय आणि उत्तर चुकवतो सुद्धा आहे. का? तुम्ही म्हणाल अरे ऍज अ रिझल्ट, रिझल्ट म्हणजे शेवट असणार आहे आणि मग ई ने शेवट होणार. तुम्हाला तीन ठिकाणी ई ई ई यांनी दिलंय आणि घोळ तिथेच केलाय, घोळ तिथेच केलाय. का सांगतो? ऍज अ रिझल्ट जे म्हणतोय आपण मान्य आहे, पण त्याच्यानंतर सुद्धा the innovative approach adopted by the team generated attention and recognition. हे जे अटेन्शन आणि रिकग्निशन जनरेट केलंय का, result the project not only met but exceeded expectations, हे ठीक आहे, पण याचा शेवट इथे, याचा शेवट इथे म्हणजे ईच्या नंतर डी येणार आहे या ठिकाणी, लक्षात घ्या. सुरुवात इनिशियल स्टेज तर बी पासून सुरुवात होते, यात काही शंका नाही. सुरुवात बी पासून होणार इनिशियल स्टेज, मग ते हाऊएव्हर आहे, पुढे मग कोलॅबरेशन आहे, इथे घोळ केला होता यांनी.
वोकॅब पाहिजे, त्याशिवाय उत्तर नाही बरोबर येणार. आत्ताच सांगतोय मी, एवढं सोपं नाही आहे ते, फुकट मार्क्स भेटणारच नाही कुठेच. Okay, select the incorrect spelled sentence. बघा हा प्रश्न किती भारी आहे बघा, स्पेलिंगवरचा प्रश्न वेळ खाऊ कसा असू शकतो याचं उत्तम उदाहरण आहे. About five point nine million, which is a huge number of salaried employees, have lost employment in the two years of the pandemic. काही कीवर्ड्स कडे लक्ष देणार आहे तुम्हाला. मिलियन शब्द बरोबर आहे का? एम्प्लॉईज बरोबर आहे का? एम्प्लॉयमेंट बरोबर आहे का? सॅलराईड बरोबर आहे का? पॅन्डेमिक बरोबर आहे का? लक्ष द्यावं लागेल, घोळ कुठे होतोय बघावं लागेल. पुढे एम्प्लॉईंग वुमन, बघा employing women and providing salary job salary job are the two challenges that COVID nineteen has posed that are going to be difficult to tackle. बघा टॅकल हा शब्द बरोबर आहे का? डिफिकल्ट बरोबर आहे का? चॅलेंजेस बरोबर आहे का? Women accounted for less than eleven percent of all jobs in two thousand nineteen twenty, but they accounted for nearly fifty two percent of the seven million job losses since then. बघा आता इथे मिलियन वरती आलाय, खाली आलाय मिलियन. बघा पुढे लॉसेस हा शब्द दिसतोय. एंटरप्रेन्युअरशिप हा शब्द या ठिकाणी तुमच्या समोर आहे. हा शब्द याची स्पेलिंग लक्षात घ्यावी लागेल. Is most likely to rise again because of the resilient spirit of the budding entrepreneurs. बघा आता इथे एंटरप्रेन्युअर्स हा शब्द आहे, बडिंग आहे, रेजिलेंट आहे, हे वेगवेगळे शब्द तुमच्या समोर आहे. सहा नंबरचा प्रश्न बघायचंय तुम्हाला. बघा आता मिलियन हा शब्द तुम्ही जर बघितला, इथे मिलियन आलाय, इथे मिलियन आलाय, M I double L I O N, M I double L I O N, million मध्ये काही घोळ नाहीये. सॅलरी सॅलरीड बरोबर आहे, employees E M P L O Y double S employees बरोबर आहे, एम्प्लॉयमेंट बरोबर आहे, पॅन्डेमिक सुद्धा बरोबर आहे, चॅलेंजेस मध्ये काही प्रॉब्लेम नाहीये, डिफिकल्ट टॅकल ओके आहे, इथे तर काही स्पेलिंगचा काही विषय नाहीये. एंटरप्रेन्युअरशिप हा शब्द तुम्हाला गोंधळात टाकणार आहे, हा शब्द या ठिकाणी चुकलेला. गुगलला एकदा सर्च करा, गुगलला एकदा सर्च करा, रेजिलेंट हा शब्द सर्च करा, इथे गोंधळ झाला आहे. चार नंबरचं उत्तर तुमचं आलं पाहिजे. दोन्ही शब्द सर्च करायचे, दोन्हीपैकी कोणता चुकलाय मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचंय. Fill in the blank with the most appropriate option. The sun struck its surface, creating the illusion that it spun very. आता तुम्हाला काय सांगितलं आम्ही? Blank, agile, fast, speed, rapid. बघा इथे व्हेरीच्या नंतर अंडर ही आहे, रिकामी जागा आहे. सात नंबरचा प्रश्न आहे. तो जो स्पन व्हेरी the सन, तो कसा फिरणार आहे? Agile, fast, speed, rapid.
स्पन म्हणजे स्पिनचा तो शब्द आहे बदललेला. सात नंबरचा प्रश्न आहे, उत्तर महत्वाचं आहे. व्हेरी फास्ट, स्पीड कशी असते? फास्ट असते, व्हेरी फास्ट असं आपण त्या ठिकाणी म्हणणार आहोत. सरळ सरळ फास्ट या ठिकाणी ऍडजेक्टिव्ह येणार आहे. पुढे जातोय बघा, gk चे प्रश्न कसे येत आहेत. gk चे प्रश्न चुकवून जमणार नाही. gk ने पोरांचे फार हाल केले एक्झाम्स मध्ये. म्हणजे सगळे विषय कव्हर झाले, वेगवेगळे विषय कव्हर झाले. असं नाही की एकच आलाय, काही ठिकाणी विज्ञान नाही आलं, काही ठिकाणी भूगोल नाही आलं, पण काही ठिकाणी आलं. महाराष्ट्रातील खरीप पिकांचं मुख्य वैशिष्ट्य काय आहे? खरीप पिकं महाराष्ट्रातले पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड केली जाते आणि जून सप्टेंबरमध्ये कापणी केली जाते. दुसरं, वर्षभर सिंचनाखाली लागवड केली जाते, हिवाळ्यामध्ये लागवड केली जाते आणि उन्हाळ्यामध्ये एक कापणी केली जाते. योग्य वाढीसाठी थंड हवामान आवश्यक असते आहे. इंटरेस्ट. खरीप पिकं जून जुलैमध्ये आपण जे लावतोय त्याला खरीप पिकं म्हणतो. काय म्हटलंय? पावसाळ्याच्या सुरुवातीला लागवड होते, जून ते सप्टेंबरमध्ये कापणी कापणी होते. अत्यंत महत्वाचं वैशिष्ट्य. महाराष्ट्राबद्दल बोलतोय. वर्षभर नाही आमच्याकडे, हिवाळ्यामध्ये लागवड ते काही खरीप नसतं, ते ते रब्बी पिकं आहेत. थंड हवामान ते आमच्याकडे जास्त नाहीये. ओके, उष्णकटिबंधीय आमचा भाग आहे. पण ते ब्रिटिश अधिकाऱ्याच्या सैन्याने साल साल सतराशे सत्तावन्न अठ्ठावन्न मध्ये झालेल्या भिल्ल बंडाला दडपून टाकले. या बंडामध्ये ब्रिटिशांना मोठ्या प्रमाणावर जीवितहानी सहन करावी लागली होती. म्हणजे भारतीयांनी त्यांचे चांगलेच हाल केले होते. Sir Colin Campbell, Sir Hugh Wheeler, Captain Pottinger, John Nicholson. दोन नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे बघा. कोण होता जो भिल्लांच्या बंडाला दडपवतोय? त्याचं नाव आहे कॅप्टन पॉटिंगर. कोण? कॅप्टन पॉटिंगरने या ठिकाणी हे कार्य केलं होतं. पुढे जातोय, महाराष्ट्रातील कृषी आणि संलग्न क्रियाकलापांच्या संदर्भात खालीलपैकी कोणतं विधान योग्य आहे? बघा, कृषी आणि संलग्न क्रियाकलाप. बघा, दोन हजार तेवीस चोवीसच्या आर्थिक सर्वेक्षणानुसार राज्याच्या पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोकसंख्या त्याच्या उपजीविकेसाठी शेती आणि शेतीपूरक उद्योगावर अवलंबून आहे. आर्थिक सर्वेक्षण अहवाल आपण म्हणतोय. ओके, पन्नास टक्केपेक्षा जास्त लोकसंख्या ही शेती आणि शेतीपूरक. अर्थव्यवस्थेमध्ये कृषी आणि शेतीपूरक उद्योग क्षेत्राचे सरासरी योगदान हे बारा टक्के आहे असं म्हटलंय. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आता लेटेस्ट मधलं सुद्धा आर्थिक पाहणी अहवाल आलेला आहे, अर्थसंकल्प त्या ठिकाणी सादर झालेला आहे. क्वेश्चन नंबर तीन तुमच्या समोर आहे. काय बरोबर आहे? पहिला मुद्दा, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त लोक हे शेती आणि त्याच्याशी संबंधित याच्यावर अवलंबून आहे. यस, बरोबर आहे. आणि दुसरं, त्याचं योगदान हे बारा टक्के आहे. यस, दोन्हीही विधानं या ठिकाणी बरोबर आहे. माहीत असलं पाहिजे महाराष्ट्राच्या अर्थव्यवस्थेबद्दल चे हे मुद्दे. महाराष्ट्रातील धुळे जिल्ह्यामध्ये अठराशे सत्तावन्नच्या उठावाचं नेतृत्व कोणी केलं होतं? अठराशे सत्तावन्नचा उठाव हे धुळे जिल्हा आहे.
खाजा सिंग, नानासाहेब, मावशिया नाईक, भीम नाईक. धुळ्यामध्ये उठाव झाला होता. चार नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. नेतृत्व करतो आहे खाजा सिंग. कोण? खाजा सिंग. पुढे जातोय मी. अं, साल अठराशे छप्पन्न सत्तावन्न दरम्यान बघा बरं, प्रताप सिंहाचा दत्तक पुत्र शाहू याला गादीवर बसवण्यासाठी आणि खजिना लुटण्यासाठी सुमारे दोन हजार पुरुषांची फौज उभारण्यात खालीलपैकी कोणी रंगोजी बापूजींना थेट मदत केली नाही? बघा बरं का, अठराशे छप्पन सत्तावन्नचा उठावे, प्रताप सिंहाचा दत्तक पुत्र आहे शाहू, याला गादीवर बसवण्यासाठी आणि खजिना खजिना लुटण्यासाठी दोन हजार पुरुषांची फौज उभारण्यात आली. रंगोजी बापूंनी त्या ठिकाणी ती उभारली होती, पण त्यांना मदत झाली नाही. कोणाकडून झाली नाही? म्हणजे तिघांकडून झाली, एका जणाकडून झाली. रंगोजी बापू गुप्ते यांच्यावर खूप सारे प्रश्न एमपीएससीने सुद्धा विचारले. ते लंडनला गेले होते फार, तिकडे जाऊन सुद्धा त्यांनी कोर्ट केसेस लढल्या, बऱ्याच गोष्टी आहेत. काय तात्या फडणवीस यांनी मदत केली त्यांना, शेटीबंधूंनी मदत केली, अण्णामामा चित्रे यांनी केली, कुंवर सिंह यांनी त्यांना मदत केलेली नाही, हे तुम्हाला माहित असलं पाहिजे. बघा कुंवर सिंह. वसाहतवादी भारतामध्ये ताराबाई शिंदे या पुण्याच्या स्वयंशिक्षित महिलेने आपल्या लेखनाद्वारे लैंगिक असमानतेला आव्हान दिले. ताराबाई शिंदे. बघा प्रश्न किती भारी विचारला त्यांनी. प्रश्न तोच आहे, याच्या आधी आलेला आहे, पण डिटेल्स. ओके, आपल्या लेखनाद्वारे लैंगिक असमानतेला आव्हान दिले. बदलत्या समाजात पुरुषांना नवीन अधिकार आणि विशेष अधिकार कसे मिळाले हे त्यांनी अधोरेखित केले. तर स्त्रिया पतिव्रता, पतीची शक्ती सारख्या पारंपरिक नियमामध्ये मर्यादित राहिल्या आणि सामाजिक समस्यांसाठी त्यांना अन्यायकारकपणे जबाबदार धरले गेले. त्यांनी लिहिलेल्या कोणत्या पुस्तकात या समस्येवर भाष्य आहे? ताराबाई शिंदे आहे. त्यांचा तुम्हाला ग्रंथ माहीत असला पाहिजे, रतनबाई, स्त्री पुरुष तुलना, दीपनिर्वाण आणि पुढे काय म्हटलंय, the history of doing. Tarabai Shinde म्हटल्यावर कोणी चुकेल? अजिबात नाही. स्त्री पुरुष तुलना हा ग्रंथ ताराबाई शिंदे यांनी लिहिलेला आहे, आपल्याला तो माहीत असला पाहिजे. बघा गणित बुद्धिमत्तेचे प्रश्न आहे ते वेगळं मी आता सेशन घेतोय, त्याचे आपण स्वतंत्रपणे लाईव्ह सेशन घेणार आहे. त्याचं वेगळ्या सेशनमध्ये मी सगळं टीसीएसचं कव्हर करतोय. मॅथ अभ्यास कट्टा ॲप आहे, तलाठी भरतीची नवीन बॅच आपण चालू केली आहे, तुम्ही जॉईन करू शकतात. काही अडचण असेल या नंबरला तुम्ही व्हॉट्सअप करू शकतात. आधी ॲप डाउनलोड करा, त्या ठिकाणी जाऊन बघा, डेमो लेक्चर वगैरे बघा, नंतर कॉल तुम्ही करू शकता. चला, तुम्हाला हे लेक्चर आवडत असतील लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.